अहंकाराचा रस खेचून घ्या. मूळ वस्तू प्राप्त झाली, आता अहंकाराचा रस खेचून घ्यायचा आहे. रस्त्यातून चालताना कोणी बोलले, अरे तुम्ही बेअक्कल आहात, नीट चाला, त्यावेळेस अहंकार उभा राहतो आणि अहंकार सहजरीत्यानं तुटून जातो, खेचला जातो, राग येतो. यामध्ये राग येण्यासारखं काय आहे? आपणास राग येण्या जाण्यास असं काहीच नाही. अहंकाराचा जो रस आहे ना तो खेचायचा आहे. सर्वांना अपमान आवडत नाही. दादाश्री म्हणतात, अपमान हा तर मदत करणार आहे, अपमान हा तर अहंकाराचा कडू गोड रस आहे. अपमान करतो तो तुमचा कडू रस खेचावयास आला असं समजा. तुम्ही बेअकली आहात असं म्हटलं म्हणजे तुमच्या मनामधला जो कडू रस आहे तो समोरच्या माणसाने खेचून घेतला. जितका रस खेचला तितका अहंकार तुटला. आणि हे सुद्धा मेहनत केल्याशिवाय दुसऱ्याने खेचून घेतला. अहंकार तर रसवाला आहे. जेव्हा कोणी तो नकळत काढतो तेव्हा जळफळाट होतो. म्हणून अहंकार सहज कापला जाऊ द्या. समोरचा सहजरीतीने किती रस खेचून घेण्यास तयार झाला, दुसरं काय पाहिजे? समोरच्याने कितीतरी मदत केली म्हणायची आपली, वाटेल ते करून हा रस वितळून टाकला की मग निकाल लागतो. अहंकार तर फार उपयोगी आहे, नाहीतर संसारातील व्यवहार चालणार कसे? हे थोडं अवधान ठेवून समजून घ्या. अहंकाराला मारायचा नाही, दादाश्री म्हणतात, अहंकाराला निरस करावयाचा आहे. आपणास जे धुवावयाचे आहे ते दुसऱ्यानं धुवून टाकले, याच्यामध्ये आपलाच फायदा.
आम्ही ज्ञानी पुरुष अबुध आहोत. ज्ञानी पुरुषाकडे इतकी भरपूर शक्ती आहे की तो स्वतःच अहंकाराचा रस खेचून काढतो, पण तुमच्याकडे अशी शक्ती नाही. म्हणून जर तुमचा अहंकाराचा रस खेचून घ्यायला एखादा कोणी मनुष्य आला तर तुम्ही खुश व्हायला पाहिजे. तुमची किती मेहनत वाचेल आणि किती मोठं काम होऊन जाईल. आपला खूप मोठा फायदा झाला हेच बघायचं. अहंकाराला मारायचे नाही, त्याला निरस करायचं आहे. जेवताना दुसऱ्याला प्रोत्साहन देण्यासाठी असं सुद्धा कधी सांगावं लागते की हो हो, कढी तर खूप उत्तम झाली, हो ना.